नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वारकरी संप्रदायातील महान संत संत एकनाथ महाराज यांच्या जीवनाबद्दल. तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा ही विनंती. संत एकनाथांचा जन्म एका ऋग्वेदी देशस्थ ब्राह्मण कुटुंबामध्ये श्री भानुदास यांच्या घरामध्ये पंधराशे तेहतीसला पैठणमध्ये झाला. त्यांच्या आईचे नाव रुक्मिणी व वडिलांचे नाव सूर्यनारायण होते. एकनाथजी महाराज हे गुरूंचे निस्सीम भक्त होते. लहान असताना त्यांचे आईवडील देवाघरी निघून गेले आणि त्यांचे पालनपोषण हे त्यांचे आजोबा श्री चक्रपाणीजी यांनी केले. त्यांनी बालपणापासूनच चांगले संस्कार दिले. एकनाथ हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि एकनिष्ठ होते. संध्याकाळचे हरिभजन, पुराण श्रवण, देवपूजा, इतर धार्मिक कार्यांची त्यांना आवड होती. परमानंदात ते कधीकधी हातामध्ये हातात करताल किंवा वीणा घेऊन भजन करतात. कुठलाही दगड समोर ठेवून त्याला फुले व्हायची. कधी देवाचे नामस्मरण करत नाचायचे. गावात श्रीमद भागवत कथा असताना ते भक्तिभावाने ऐकत असायचे. लहानगे एकनाथ गुरुचरित्राचे महत्त्व पाहून प्रभावित झाले होते. गुरु कधी भेटणार हे सतत विचारत असत. कधी भेटणार हे सतत विचारत असताना त्यांच्या मनामध्ये नेहमीच देवाबद्दलची उत्कुंठ उत्कंठ अशी आशा पल्लवित होत असे. लोकांनी त्यांना हा प्रश्न गोदावरी नदीला विचारण्यास सांगितल्यावर ते गोदावरी नदीच्या काठी गेले आणि त्यांनी नदीला हा प्रश्न विचारल्यावर देवी आई म्हणाली, तुम्हाला गुरु हा दौलताबादच्या किल्ल्यामध्ये सापडेल. तातडीने आपल्या गुरुच्या भेटीसाठी लहानगे एकनाथ बाहेर पडले. जनार्दन स्वामी हे दौलताबाद किल्ल्याचे प्रमुख होते. किल्ल्यावर पाच वर्षाचे एकनाथ जनार्दन स्वामींना भेटावयास गेले. मी तुझीच वाट बघत होतो असे स्वामी यांनी एकनाथला म्हटले. पूजेची तयारी करण्याचे कार्य स्वामींनी एकनाथला दिले. वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी एकनाथ यांनी जनार्दन स्वामींचे शिष्य म्हणून शिष्यत्व पत्करले. संस्कृत ज्ञानेश्वरीसारख्या अध्यात्म ग्रंथाचे व शास्त्रपुराणांचे त्यांनी अध्ययन केले. गुरु जनार्दन स्वामी समवेत एकनाथ तीर्थयात्रेस निघाले. चंद्रावती या गावी आले व चंद्रभट्ट यांचे चतुश्लोकी भागवताचे व्याख्यान ऐकले. नंतर हे तिघे यात्रेवर निघाले. जनार्दनांनी एकनाथांना चतुश्लोकी भागवत यावर टीका लिहिण्यास आज्ञा दिली. ते गुरुसमवेत सात वर्ष तीर्थयात्रेवर होते. नंतर त्यांनी गृहस्थाश्रम स्वीकारला. संत एकनाथ यांचा विवाह गिरिजाबाई यांच्याशी झाला. त्यांना गोदा आणि गंगा नावाच्या दोन मुली आणि हरिपंडित नावाचा मुलगा असे अपत्य प्राप्त झाले. संस्कृतचे ज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांनी मराठीत सांगण्यास सुरुवात केली.
त्यावेळी त्यांना अनेक विरोधकांना सामोरं जावं लागलं. तरी देखील त्यांनी भारुडादीच्या मार्गाने लोकांना परमार्थाची शिकवण देऊन लोकांच्या हितासाठी लोकोपयोगी कार्य केले. स्त्री शूद्रादी सर्वांना देवाचे नाम घेण्याचा अधिकार आहे असे त्यांनी लोकांना सांगितले. नाथांना अनेक लोकांचा तिरस्कार मिळाल्यावर देखील त्यांनी आपले लोकहिताचे कार्य कधी बंद केले नाही आणि भक्तीचा प्रसार आपल्या आचरणाने केला. त्यांनी अनेक ग्रंथांची रचना केली. एकनाथ एक धर्माभिमानी गुरुभक्त होते आणि त्यांनी एक जनार्दन नावाने अभंग लिहिले. भक्त नेहमी देवाच्या दारी जाण्याच्या प्रयत्नात असतो, पण देवाने स्वतःच नाथाच्या दारी जाण्याची इच्छा दाखवली होती. कर्नाटकातील एका सावकाराने बनवलेली श्री विजय पांडुरंगाची मूर्ती म्हणाली की मला नाथांची सेवा पाहिजे. सावकार ही देवाची मूर्ती घेऊन पैठणला आले आणि मूर्ती एकनाथांच्या स्वाधीन केली. नाथांनी मूर्तीचा हसत हसत स्वीकार केला. एके दिवशी नाथ सर्वसामान्यांसारखे मरण पावले. त्यावेळी लोकांनी म्हटले की यांच्यामध्ये आणि आमच्यात काय अंतर. नाथ तातडीने उठून बसले आणि नंतर त्यांनी फाल्गुन वद्य षष्ठी शके इसवी सन पंधराशे तेहतीस ते पंधराशे नव्याण्णव हा दिवस नाथांनी जलसमाधीसाठी निश्चित केला. एके दिवशी एकनाथजी समाधीत असताना एक भयंकर काळा साप त्यांच्या अंगाभोवती गुंडाळून बसला. एकनाथजींच्या छायेखाली आपल्या हिंसक भावना विसरून साप डोक्यावर डोलायला लागला. तो साप एकनाथजींचा साथीदार झाला. तो रोज एकनाथजींकडे येऊ लागला. समाधी करताना अंगाला मिठी मारून मस्तकावर फणा पसरून डोलायला सुरुवात करायची आणि समाधीतून जागा होताच निघून जायचा. पण एकनाथजींना याची माहिती नव्हती. एके दिवशी एकनाथजींसाठी दूध घेऊन आलेल्या शेतकरी एकनाथजींभोवती साप गुंडाळलेला पाहून ओरडला. तेव्हाच एकनाथजींची समाधी तुटली आणि मग ते देखील उठले आणि सापही दूर जाताना त्यांना दिसला. अनुष्ठान पूर्ण करून सर्व काही गुरूंना सांगितले. तेव्हा अत्यंत प्रसन्न होऊन गुरुजींनी त्यांच्यावर आशीर्वादाची पुष्पवृष्टी केली. आता माझा एक निद्रावंत पूर्णपणे नारायणात स्थापित झाला आहे हे समजायला त्यांना वेळ लागला नाही. यानंतर एकनाथजींची एकनाथजी महाराज म्हणून पूजा करण्यात आली. अत्यंत सुंदर प्रसंग सांगायचा झाला तर पैठणमध्ये एकदा एकनाथ महाराजांचे एक शिष्य राहत होते. सर्व प्राणीमात्रात त्यांना परमेश्वर दिसत असे. ते प्रत्येकाला साष्टांग नमस्कार करत. त्यामुळे लोक त्यांना चेष्टेने दंडवत स्वामी म्हणत असत. एकदा ते मार्गाने चालले असताना काही टवाळ विरोध टवाळ विरोधक मंडळींनी त्यांची थट्टा करण्याचे ठरवले. ते स्वामींना एका मेलेल्या गाढवाजवळ घेऊन गेले आणि त्यांना विचारले की काय हो दंडवत स्वामी, ह्या मेलेल्या गाढवात देखील परमेश्वर आहे का?
त्यावेळी त्यांनी सांगितले की हो, त्याच्यामध्ये देखील परमेश्वर आहे. स्वामींनी त्या मृत गाढवाला नमस्कार केला. त्यामुळे ते मेलेले गाढव देखील ताडकन उठले आणि आपल्या मार्गाने निघून गेले. गाढव जिवंत झालेले पाहताच लोक अक्षरशः आश्चर्याने चकित झाले व त्यांचे नाव हे सर्वदूर पसरले. ही गोष्ट एकनाथ महाराजांच्या देखील कानावर आली. ते दंडवत स्वामींना म्हणाले की स्वामी, तुम्ही गाढवाला प्राणदान दिलेत ही चांगलीच गोष्ट केली, तरी देखील आता लोक तुम्हाला फार त्रास देतील हे विसरू नका. ज्यांचे नातेवाईक मृत होतील ते तुमच्याकडे येतील आणि मृत व्यक्तीला जिवंत करायला सांगतील. तुमच्या सिद्धीला चुकीचे वळण लागेल आणि देवाने निर्माण केलेल्या या सृष्टीला तुम्ही अशा पद्धतीनं आपल्या मनाप्रमाणे करू शकत नाही आणि हे सर्व टाळण्यासाठी तुम्ही ताबडतोब समाधी घ्या. आणि जशी गुरूंची आज्ञा म्हणत स्वामींनी एकनाथ महाराजांच्या चरणांवरती मस्तक ठेवून डोळे मिटले. एकनाथांनी आपला आशीर्वादाचा हात त्यांच्या मस्तकावर ठेवला. क्षणातच स्वामींनी देखील देहत्याग केला. एकनाथ महाराजांकडून अचानक ब्रह्महत्येचे भयंकर पाप घडलं होतं. न कळत घडलेल्या या भयंकर पापाला त्यासाठी त्यांनी प्रायश्चित घेतले तरच शुद्धता होईल असा तोडगा पैठणकरांनी सुचवला. त्यांनी एकनाथ महाराजांना सभेत बोलावले. एकनाथ महाराज प्रसन्न मुखाने सभेसमोर येऊन उभे राहिले. सभेने त्यांना ब्रह्महत्येविषयी प्रायश्चित घ्यावे लागेल असे सुचवले. एकनाथ महाराज शांतपणे म्हणाले की आपण दिलेल्या प्रायश्चिताचा मी आनंदाने स्वीकार करीन. ब्रह्महत्येच्या शास्त्रात देहांतासाठी देहांताची शिक्षा सांगितलेली आहे. पण याच पैठण नगरात ज्ञानदेवांनी रेड्याच्या मुखातून वेद वदवले आणि आपले पावित्र्य सिद्ध केले होते. तेव्हा एकनाथांनी देखील देवालयासमोरील पाषाण नंदीला गवताचा घास खायला लावून आपले पावित्र्य सिद्ध करावे, नाहीतर पुढील प्रायश्चित्तास सिद्ध व्हावे असे तेथील लोक पैठणच्या लोकांनी सुचवल्यानंतर एकनाथ महाराजांनी गवताची एक मूठ घेतली आणि ते त्या पाषाणाच्या नंदीजवळ गेले. हे देवा, तू आता हा गवताचा घास घे असे म्हणून एकनाथ महाराजांनी आपल्या हातातील गवत नंदीच्या मुखाजवळ धरले. नंदीने देखील जीभ लांब करून नाथांच्या हातातील गवत तोंडामध्ये घेतले. तो गवत चावून खाऊ लागला. पैठणचे विरोधक देखील त्यावेळी एकनाथ महाराजांना शरण आले. त्याचवेळी एकनाथ महाराज नंदीला म्हणाले की देवा, आता आपण देखील येथे राहू नका. आपणालाही साक्षात्कारी नंदी म्हणून इतरांचा त्रास सहन करावा लागेल. आपण नदीत जाऊन जलसमाधी घ्यावी. तो पाषाणाचा नंदी ताडकन उठला आणि नदीत जाऊन त्याने जलसमाधी घेतली. या दृश्याने एकनाथ महाराजांचे सामर्थ्य न समजलेल्या लोकांचे चांगलेच डोळे उघडले.
संत एकनाथांचे साहित्य आणि शिकवण आणि त्यांचे सामाजिक कार्य सारात राहून परमार्थ करता येतो हे त्यांनी दाखवून दिले. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांच्या साहित्यातून त्यांनी रंजन व प्रबोधन केले. एकनाथ महाराजांनी आपल्या ज्ञानेश्वरीची अप्रसिद्ध आवृत्ती दिली. समाजाच्या उन्नतीसाठी काम करण्याचा प्रयत्न केला. एकनाथांनी महाराष्ट्रात वासुदेव संस्थान नावाची चळवळ सुरू केली. यामध्ये वासुदेव म्हणून कोळ ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तींनी घरोघरी भेट दिली होती. लोकांच्या घरासमोर उभे राहून त्यांनी भजन संमेलनातून धार्मिक संदेश दिला. त्या काळात समाजातील स्त्रियांवर होत असलेले अन्याय, अत्याचार याविषयी रोडगा या भारुडातून त्यांनी स्त्रियांच्या मनाची स्थिती व्यक्त केली. स्त्रीला नकाराचे स्वातंत्र्य नव्हते. लहान वयातच घरातील मंडळी तिचे लग्न लावून देत असत. फक्त संसार करायचा या पलीकडे तिने विचारच करायचा नाही असा तो काळ होता. त्या काळातील स्त्रियांना जणू या भारुडाने बोलकं केलं. म्हारीण, परटीन, माळीण, कुंटीन, भटीन, बैरागीन अशा समाजातील वेगवेगळ्या जातींतील स्त्रियांची प्रातिनिधिक स्वरूपात स्त्रीची योजना करून त्यांनी तमाम स्त्रियांचे दुःख शब्दात मांडले. एकनाथ हे महाराष्ट्रातील अस्पृश्यतेच्या सुरुवातीच्या सुधारकांपैकी एक होते. ते मध्ययुगाच्या उत्तरार्धात कार्यरत होते. ज्या काळात ब्राह्मणांनी अस्पृश्य लोकांची सावली आणि आवाज टाळला, त्यांनी अस्पृश्यांकडे जाहीरपणे शिष्टाचार दाखवला आणि वारंवार त्यांच्याकडे दुर्लक्ष केले. त्यांच्या कविता प्रत्येक वाचकांना दयाळूपणे आणि माणुसकीने एका भावाने बहिणीप्रमाणे वागण्याचे आवाहन त्यांच्या वाचकांना करतात. या आवाहनामध्ये पक्षी, प्राणी, वनस्पती यांना देखील मान दिलेला आपल्याला पाहायला मिळतो. एकनाथांनी बोलीभाषेत सर्वसामान्यांना समजेल उमजेल अशा भाषेत साहित्य निर्मिती केली. विंचू चावला हे भारूड देखील त्यांचेच आहे, जे की खूप प्रसिद्ध आहे. त्याचप्रमाणे दादला हे भारूड विनोदी अंगाने लिहून हसत हसत आशय लोकांपर्यंत पोहोचवण्याचे त्यांनी काम केले. आज देखील एकनाथांची भारुडे म्हटली जातात. एकनाथांची भारुडे अतिशय अर्थपूर्ण आहेत. एक नाही, दोन नाही तर तब्बल सव्वाशे विषयांवरील भारुडे असून त्यांची संख्या तीनशेच्या वरती आहे. तसेच एकनाथांच्या गवळणी देखील प्रसिद्ध आहेत. हा गीत प्रकार प्रतिष्ठित समाजामध्ये जास्त रुजला आणि बहरला. कीर्तन भजनात नेहमी गवळणी म्हटल्या जातात. संत एकनाथांनी पंचवीस फेब्रुवारी पंधराशे नव्याण्णव फाल्गुन वैद्य षष्टी शके पंधराशे एकवीस या दिवशी देह सोडला. हा दिवस एकनाथ षष्टी म्हणून ओळखला जातो. कृष्णकमल तीर्थामध्ये नाभीपर्यंत पाण्यात जाऊन आत्मा ब्रह्मांडामध्ये त्यांनी विलीन केला. त्यांच्या पार्थिव देहावरती हरिपंडितांच्या हस्ते अग्नी देण्यात आला.
दुस दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी गरम राखेवर तुळशी आणि पिंपळाचे रोप उगवले. त्यावरच नाथपुत्र हरिपंडितांनी चरणपादुकांची स्थापना केली. आज देखील हजारो भाविक षष्टीला संत एकनाथांच्या दर्शनाला पैठणला दरवर्षी जात असतात. तर मित्रांनो, ही होती वारकरी संप्रदायातील एका महान संत संत एकनाथ महाराजांबद्दलची माहिती. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये लिहा. सोबतच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व आपल्या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं बिलकुल विसरू नका. लवकरच भेटू पुन्हा एकदा अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.